आंबेमोहोर तांदूळ वापरून केलेली ही तांदळाची खीर ही 10 जणांसाठी अचूक प्रमाण मी दाखवत आहे. 10 जणांसाठी ही पुरेशी होते. तुम्ही ही बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी 1.5 लिटर दुधाचा वापर करत आहे. 1 लिटर झालेला आहे, अजून अर्धा लिटर घालायचा आहे. टोटल मी 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे तांदळाच्या खीर बनवण्यासाठी. 1.5 लिटर दूध तापत ठेवूया. दूध आता तापवत आहे स्लो गॅसवर. दूध चांगलं उकळू दे. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही आंबेमोहोरच्या ऐवजी तुम्ही इंद्रायणी तांदूळही घेऊ शकतात. आंबेमोहोर आणि इंद्रायणी तांदूळ हे सुवासिक असतात, तर खिरीसाठी तुम्ही वापरू शकतात. जर तुमच्याकडे आंबेमोहोर किंवा इंद्रायणी तांदूळ नाही आहेत तर तुम्ही बासमती तुकडा वापरू शकता. जे काही तुमच्याकडे तांदूळ आहेत त्याची तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता. अर्धा पेला मी आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. चारोळी घेतलेले आहे. बदामाचे काप आहेत ते तुकडे केलेले आहेत. काजूचेही तुकडे केलेले आहेत. 6-7 घेतलेले आहेत काजू आणि बदामही 6-7 घेतले आहे. एक मोठा चमचा चारोळी घेतलेला आहे. वेलची पूड 1 चमचा, साखर 3/4 कप आहे. ओला नारळाचा चव हा छोटा पेला आहे आणि केशर आहे. आता मी हे आंबेमोहोर तांदूळ जे अर्धा पेला आहे ते मी एका वाडग्यामध्ये घालत आहे. पाणी घालत आहे. स्वच्छ धुवायचे आहे 2 ते 3 वेळा. 3 वेळा मी तांदूळ स्वच्छ धुतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे तांदूळ घालत आहे. हे बघा, आता मी पाणी घालून, थोडंसं पाणी घालून रवाळे आपल्याला तांदूळ ग्राइंड करायचे आहेत. ती डोसाला आपल्याला आपण पूर्णपणे बारीक करतो तसं नाही करायचं आहे. आपल्याला हे तांदूळ रवाळच ठेवायचे आहेत. बघा, छानपैकी रवाळ असं तांदूळ ग्राइंड केलेले आहेत. 1.5 लिटर दूध छानपैकी तापलेलं आहे. तुम्ही बघू शकतात वर आलेलं आहे दूध. आता आपल्याला हे दूध जे तांदूळ ग्राइंड केलेले ते घालायचे आहेत. तांदूळ घालत आहे जे ग्राइंड केलेले. सावकाश घाला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं, कारण का तांदूळ थोडेसे राहिलेले, थोडंसं पाणी घालत आहे. त्याला छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. जे आपण तांदूळ घातलेले, आंबेमोहर तांदूळ घातलेले ते पूर्णपणे मिक्स करायचे आहेत, ढवळायचे आहेत. तांदूळ शिजते आहेत आपले. सुकामेवा घालायचा आहे, ड्रायफ्रूट्स, काजू घालत आहे, बदाम घालत आहेत. जर तुम्हाला काजू बदाम तुपामध्ये भाजून घालायचे असेल तर तुम्ही घालू शकतात, असंच घातलं तरी चालेल. तांदळामुळे तांदूळ आणि काजू बदाम चांगले शिजतील दुधामध्ये. आता आपल्याला हे आंबेमोहर तांदूळ 15 ते 20 मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. 15 मिनटं इनफ होतात. पण आपल्याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे 2-2 मिनिटाने, कारण का तांदळामध्ये स्टार्च असतात आणि जे जर आपण ढवळत नाही राहिलं तर तांदूळ खाली चिटकतील आणि करपून जातील. म्हणून मग आपल्याला 2-2 मिनिटाने आपल्याला हे तांदूळ ढवळत राहायचं आहे. मध्ये ढवळत राहा. छानपैकी शिजत आहे आंबेमोहर तांदूळ. थोड्या मी केशरच्या काड्या घालत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. छानपैकी मिक्स करा जेणेकरून दुधाला छान केशरी रंग येईल. मध्ये मध्ये ढवळत राहा, नाहीतर तांदळाच्या गुठळ्याही होतील. तुम्ही बघू शकतात केशर घातल्यामुळे तांदळाच्या खिरीला छानपैकी केशरी रंग आलेला आहे. तांदूळ शिजत ठेवलेले 15 मिनटं. आता आपण चेक करूया. हे बघा, लगेच हे होतं, शिजलेलं आहे. 15 ते 20 मिनटं पुरेसे होत. छानपैकी तांदूळ शिजलेले आहेत. साखर घालायची आहे. मी 3/4 कप घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकतात. चारोळी घालत आहे आणि ओलं खोबरं घालत आहे.
ओलं खोबरं का घालायचं, कारण का श्राद्धामध्ये ओलं खोबरं आवर्जून घातलं जातं तांदळाच्या खिरीमध्ये, म्हणून आपण तांदळाच्या खीरमध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. जर तुम्हाला नॉर्मल अशीच तांदळाची खीर बनवायची असेल तर तुम्ही ओलं खोबरं नाही घातलं तरी चालेल. आणि ही तांदळाची खीर ही 10 जणांसाठी पुरेशी होते, म्हणजे मोठ्या प्रमाणात तुम्ही वाटीमध्ये दिलात तर तुम्ही हे 10 जणांसाठी हे अचूक प्रमाण मी दिलेलं आहे. जर तुम्हाला 7 ते 8 माणसांसाठी बनवायची असेल खीर तर तुम्ही 1 लिटर दूध घ्या आणि जे मी आंबेमोहर तांदूळ मी अर्धा पेला सांगितलेला त्यातले 2 ते 3 चमचे काढा तांदळामधले आणि साखरमध्ये पण थोडाफार कमी करा. छानपैकी झालेले आहे. अजून एक 5 मिनिटं आपण शिजवून घेऊया, जेणेकरून साखर ओलं खोबरं एकजीव होतील दुधामध्ये. मध्ये मध्ये ढवळत राहा. 5 मिनिटं झालेली आहेत. आपली तांदळाची खीर सेट झालेली आहे. आता मी शेवटी वेलची पावडर घालत आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये वेलची पावडर शेवटीच घालायची, जेणेकरून वेलची पावडरचा सुगंध त्या खिरीमध्ये किंवा कोणत्याही गोड पदार्थामध्ये टिकून राहतो. आंबेमोहोरचे तांदूळ घातल्यामुळे खूप चांगल्यापैकी सुगंध दरवळत आहे. तर तुम्ही प्रेफर करा, एकदा करून बघा आंबेमोहोर तांदूळ घेऊन, खीर चांगली होईल तुमची. आपली तयार झाली तांदळाची खीर. आणि आता तुम्हाला ही तांदळाची खीर पातळ वाटत आहे, पण जशी जशी थंड होत जाईल तर तसं तसं घट्टपणा येईल. मग तुम्ही शक्यतो पातळच ठेवा ही तांदळाची खीर. छानपैकी रंग आलेला आहे, सुरेख आलेला आहे. केसरच्या काड्या घातलेल्यामुळे छानपैकी तांदळाच्या खिरीला केसर रंग आलेला आहे. आपली तयार झाली तांदळाची खीर. तुम्हाला आंबेमोहर तांदूळ वापरून केली ही तांदळाची खीर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you.